च्या 300वी जयंतीनिमित्त आपल्या जिल्ह्याची आज कार्यशाळा आपले नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय राजेश पाटील साहेब यांच्या या ऑफिसमध्ये आपण घेतलेले आहे. त्यांच्या माध्यमातून आजच्या या कार्यशाळेला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राचे सरचिटणीस आणि आमदार आदरणीय प्रमुख वक्ते आपल्याकडे आलेले आहेत विक्रांतजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटीलजी, माजी अध्यक्ष रामचंद्र घरतजी, माजी महापौर जयवंत सुतारजी, अभिजित पेडणेकर ठाणे कोकण विभाग संयोजक आणि आताच आपल्याला सूत्रसंचालक करत आहेत ते दत्ता गंधाळे, सगळे आजी माजी नगरसेवक, सगळे मंडळ अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आज आपण सर्वजण इथे मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्याताई होळकरांच्या कार्यक्रमानिमित्त इथे जमलेलो आहोत. मी सगळ्यांची माहिती ऐकले, आपल्याला आपले प्रमुख वक्ते त्यांचं ऐकायचं, पण थोडं एक महिला म्हणून, संघर्षशील महिला ज्यांनी 30 वर्ष राज्य केलं, अनेकांची त्यांनी त्यांना जागा दाखवून दिली, अशा आपल्या अहिल्याताई होळकर त्यांचा इतिहास कुठेतरी पुसला गेला होता. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे आल्यानंतर अहिल्याताई होळकरांचा जो इतिहास आहे तो पुन्हा एकदा लोकांसमोर यावं आणि लोकांना माहिती असावं की एका महिलेने, एक धाडसी शूर वीर माता जिने 30 वर्ष राज्य केलं, त्या राज्याचा उपहार सगळीकडे झाला पाहिजे. आणि आज आपण हे सगळं आपल्या प्रदेशाने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी पूर्ण राज्यामध्ये ही आपल्याला अहिल्याताई होळकरांची जयंती साजरी करायला सांगितली आणि आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या आपल्या विभागात, विशेष करून आमच्या सगळ्या माता भगिनी इथे उपस्थित आहेत, सगळ्या पदावर राहिलेल्या आहेत, त्यांनी आपापल्या इथे आज आपण त्यांची जयंती केली तरच उद्या कोणीतरी आपल्याला महिला म्हणून आठवण ठेवतील. एका संघर्ष, ज्यावेळी गेल्या वर्षी मी त्यांचा राजवाडा बघायला गेली, पहिला मी इंदोर विमानतळावर उतरल्यानंतर साहेब पहिला अहिल्याताई होळकर विमानतळावर आपलं आगमन होत आहे असं बोलल्यावर म्हणजे आज पण अंगावर काटा येतो की इंदिरा गांधी नंतर जर कुठल्या मराठा महिलेचं नाव विमानतळाला आलं असेल तर आमच्या राजमाता अहिल्यादेवी होळकर. आणि इतकं त्या विमानतळावर आम्ही सगळे गेलेलो, लोकांचं मन भरून आलं की कुठे ना कुठे दखल घेतली आणि विमानतळाला नाव इंदोरच्या अहिल्याताईंचं लावलेलं. आम्ही राजवाडा बघितला, महिलांच्या हाताला काम मिळावं म्हणून महेश्वरी साडीचं उत्पादन केलं, कापसाचं पीक घेतलं. पूर्ण राजवाड्याचा अभ्यास करत करत आम्ही बागलामुखी देवी, उज्जैनचं काळ भैरव करत करत आलो. एका महिलेने एक साधा विचार करा, आपल्याकडे गाडी नाही, घोडा नाही, मोबाईल नाही, फोन नाही, काही नाही. आणि त्यांचे एवढे पहाड, एवढे तुम्ही म्हणजे घाट, हे घाटातून त्या काशी विश्वेश्वराला कशा गेल्या असतील, खाली इमॅजिन करा तुम्ही मनामध्ये. काही नाही आणि इतकं सैन्य घेऊन काय असणार, घोडदळ असणार आणि पालख्या असणार, आणि तिथे जाऊन घाट तयार केले, शंकराची मंदिरं केली, सगळी उद्ध्वस्त झालेली. आपण त्यांच्या हातात काय बघतो मूर्ती नेहमी अहिल्यादेवीच्या हातात शंकराची शिवलिंग बघतो. त्यांच्या राजवाड्यात एवढे शिवलिंग आहेत, चांदीचे वेगवेगळ्या प्रकारे तयार केलेले, असे ठेवलेले समोर. असे शिवलिंग आता बघायला पण मिळत नाही, ते तसे बनवणारे सोनार सुद्धा राहिले नाही. असे शिवलिंग त्यांच्या राजवाड्यात एक नदी आहे जाते, त्या नदीतून आतमध्ये राजवाड्यात त्यांचं स्नानगृह आहे. आता ते बंद केलंय. त्या स्नानगृहातच शिवाचं दर्शन व्हावं म्हणून एक मंदिर आहे. त्या ओल्या आंघोळी करून त्या शिवाचं दर्शन, मग त्या आतमध्ये राजवाड्यात त्याच्या शयनगृहात जायच्या. का काम करणारी महिला, नुसतं इमॅजिन मी केलं त्या दिवशी तिथेच बसून, या कशा गेल्या असतील, कोणी पालखी जरी तिला नेली असतील मातेला तरी कशी नेली असेल. आणि एवढे मोठे प्रबळ नेते विरोधात, मिस्टर वारले, सासरा वारला, मुलगा वारला, पण ती बाई खचली नाही, प्रवाहाच्या विरोधात जाऊन उभी राहिली. आणि या देशाला आज खरं अहिल्याताईंचा जो इतिहास आहे तो समोर आणण्याचं काम आपलं नरेंद्रभाई मोदीजींनी केलेलं आहे. अहिल्याताईंबद्दल खूप बोलण्यासारखं आहे, त्यांच्या शौर्याबद्दल तुम्ही जर बघाल तर तिथल्या प्रत्येक घरामध्ये महेश्वरी साडीचं निर्माण होतं. आम्ही जिकडे जिकडे गेलो तिथे तिथं आमच्याकडनं, आणि तीच साडी आम्ही एअरपोर्टला विचारली, जी 1700-1800 घेतलेली, तिची एअरपोर्टला 6,000 न 7,000 किंमत होती. म्हणजे आज त्या देशामध्ये त्या मातेने केलेलं काम ते आज म्हणजे आपण म्हणतो ना, महिला ही दूरदृष्टी असते, तिला माहिती असतं घरात काय लागतं काय नाही. त्या दूरदृष्टीने त्या देवीने राज्य सांभाळलं, म्हणून आज आपण त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी राजमाता होळकर बोलतो. मला वाटतं नव्या मुंबईमध्ये अहिल्यादेवीचा कुठेच पुतळा नाही आहे, तर एक मोठा अहिल्यादेवीचा पुतळ्याची मागणी आता या 8 दिवसात गौतम बुद्धाचं पुतळ्याचं अनावरण आहे. आपल्या गार्डनमध्ये, जे नेरूळला डायमंड गार्डन आहे, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण बसवत आहोत. आपण आता एक मागणी करू राजेशजी, तुमच्या माध्यमातून, डॉक्टर राजेश पाटील, तुमच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यम, बंद करा, बंद करा, तुमच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण आयुक्तांना एक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक मातेचा मोठा पुतळा बनवण्याची मागणी आपण या आठवड्यात करूया. सगळेजण पालिकेत जाऊन एक मोठा भव्य दिव्य पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा पुतळा बसला तर खऱ्या अर्थाने आपण सगळ्या महिलांनी त्यांना आदरांजली व्हायलासारखं होईल. आज आपल्याला अभिमान आहे, स्वाभिमान आहे की अशा महिला आपल्या राज्यात होऊन गेल्या आहेत, ज्यांचा जर इतिहास काढला तर मग आमची जिजामाता असेल, जिने शिवाजी महाराजांना आपल्या गर्भातच शिक्षण देत देत मोठं केलं. आपली तारा राणी असेल, आपली झाशीची राणी असेल, आपल्या कल्पना चावला असतील, इंदिरा गांधी असतील, अनेक महिलांचं योगदान या देशामध्ये लाभलेलं आहे. आणि स्त्री ही कधीच कुठे कमी नाही, जी 9 महिने आपल्या गर्भामध्ये मुलाला वाढवते आणि वेदना देऊन त्या मुलाला जन्म देते, ती माता कधीही कमी नाही. तीच दुर्गा आहे, तीच सरस्वती आहे, तीच महाकाली आहे. आणि ती आदिशक्ती जर मनात आणलं तर काही करू शकते, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि येणाऱ्या हप्त्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळ्याची मागणी करूया. मी त्यांना मनापासून आदरांजली वाहते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.